जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, GMC भरतीचे पेपर जवळ आलेले आहे, तरी आपल्या तयारी मजबूत असली पाहिजे, आपल्या तयारीला लागणं अपेक्षित आहे. त्या दृष्टिकोनातून GMC भरतीचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी या व्हिडिओमध्ये काढलेले आहे. असेच व्हिडिओ आपण रोज बघूया GMC भरतीचे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, हायड्रोजन आणि रिकामी जागा वायूच्या संयोगामुळे पाणी तयार होते. तर बघा, हायड्रोजन आणि कोणत्या वायूमुळे पाणी तयार होते? तर हायड्रोजन आणि ऑक्सिजनमुळे काय होते? पाणी तयार होते. ऑप्शन नंबर अ आपलं बरोबर आहे. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न दुसरा, ग्रँट मेडिकल कॉलेज केव्हा सुरू झाले? बघा, ग्रँट मेडिकल कॉलेज खूप महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. मुंबईमध्ये हे चालू झाले होतं आणि दक्षिण आशियामधलं सर्वात जुनं मेडिकल कॉलेज आहे. ठीक आहे, मुंबई या ठिकाणी या मेडिकल कॉलेजची सुरुवात झाली होती आणि महाराष्ट्र युनिव्हर्सिटीला ते संलग्न होतं. तर 1845मध्ये या कॉलेजची सुरुवात झाली होती. ठीक आहे, नेक्स्ट बघा, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न आहे आपला, रिव्हॅल्युएशनरी हे पत्रक कोणी सुरू केले? ठीक आहे, तर रिव्हॅल्युएशनरी हे पत्रक ऑप्शन नंबर ब भगतसिंग यांनी सुरू केले होते. त्यानंतरचा प्रश्न बघा, खुदाई खिदमतगारचे संस्थापक कोण होते? ठीक आहे, तर कोण होते खुदाई खिदमतगारचे संस्थापक? ऑप्शन नंबर क खान अब्दुल गफ्फार खान. ठीक आहे, यांनी ही संस्था चालू केली केव्हा? तर 1929मध्ये, 1929मध्ये खुदाई खिदमतगार ही संस्था खान अब्दुल गफ्फार खान यांनी चालू केली आणि यांना सीमांत गांधीजीच्या नावाने सुद्धा ओळखले जाते. ठीक आहे, नेक्स्ट बघा, प्रार्थना समाजाचे वैचारिक संस्थापक कोणास म्हणतात? ठीक आहे, प्रार्थना समाजाचे वैचारिक संस्थापक कोणास म्हणतात? बघा, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. केव्हा? तर 1867मध्ये. ठीक आहे, तर आपलं उत्तर होईल ऑप्शन नंबर क. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, धनकवडी येथे व्हिक्टोरिया बालकाश्रम कोणी सुरू केले? ठीक आहे, तर धनकवडी येथे व्हिक्टोरिया बालकाश्रम कोणी चालू केले? तर ऑप्शन नंबर क नाना शंकर सेठ व युगल या दोघांनी मिळून हे पुण्यामध्ये चालू केलं, धनकवडी येथे. ठीक आहे, नेक्स्ट बघा, सातवा प्रश्न, भारतातील पहिली रेल्वे मार्ग मुंबई ते कोणत्या स्टेशन दरम्यान सुरू झाला? ठीक आहे, भारताची पहिली रेल्वे 1853मध्ये चालू झाली. कोणत्या ठिकाणी, कुठून कुठे चालू झाली? तर ते मुंबई ते ठाणे. ठीक आहे, मुंबईपासून ठाणे, तर मुंबई ते ठाणे या ठिकाणी चालू झाली. नेक्स्ट, त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त पावसाचे प्रमाण कोणत्या ठिकाणी आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो हे आपल्याला सांगायचं आहे. तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो कोकणामध्ये, कोकणात पडतो. ठीक आहे, पण कोकणात कोणत्या ठिकाणी? तर अंबोली या ठिकाणी. भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस, भारतात नाही महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो अंबोली या ठिकाणी. आणि भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो मोसिमरा येथे. भारतामध्येच नाही तर जगातील सर्वात जास्त पाऊस या ठिकाणी पडतो मोसिमराम या ठिकाणी. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण कोकणामध्ये आहे? ठीक आहे, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण कोकणामध्ये आहे? तर गडचिरोली नाही, तोरणमाळसुद्धा नाही, महाबळेश्वर नाही, तर अंबोली. अंबोली हे ठिकाण कोकणामध्ये आहे. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा उद्योगधंदा कोणता? ठीक आहे, भारतातील सर्वात मोठा उद्योगधंदा कोणता आहे? तर ऑप्शन नंबर ए आपलं बरोबर उत्तर आहे, लोह व पोलाद उद्योग. ठीक आहे, महाराष्ट्रातील भारतातील सर्वात मोठा उद्योगधंदा आहे. ठीक आहे, लोह आणि पोलाद उद्योग. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, IMP question आहे. भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? तर ऑप्शन्स बघा, सांबर, ब चिल्का सरोवर, क लोणार सरोवर आणि ड नैनिताल सरोवर. ठीक आहे, तर भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे ऑप्शन नंबर अ आपलं बरोबर उत्तर आहे सांबर सरोवर. सांबर सरोवर हे भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे आणि ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर राजस्थान या राज्यामध्ये आहे. ठीक आहे, राजस्थान. त्यानंतर बघा चिल्का सरोवर कुठे आहे? ओडिसामध्ये आहे. हे सुद्धा महत्त्वाचं आहे, ओडिसा. नैनिताल सरोवर उत्तराखंडमध्ये आहे. ठीक आहे, नंतर लोणार सरोवर हे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, बुलढाणा जिल्ह्यामध्ये. हे सुद्धा खारा पाण्याचं सरोवर आहे आणि उल्कापातामुळे तयार झालेले हे सरोवर आहे. याच्यावर सुद्धा खूपदा प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, नेक्स्ट बघा, भारतीय घटना तयार करण्यासाठी किती कालावधी लागला? ठीक आहे, तर भारताची राज्यघटना तयार करण्यासाठी किती वर्ष लागले, किती कालावधी लागला? तर ऑप्शन नंबर 2 बरोबर उत्तर आहे, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. ठीक आहे, नेक्स्ट बघा, 13वा प्रश्न आहे, पुढीलपैकी भारतीय राज्यघटनेचे कोणते एक वैशिष्ट्य आहे? ठीक आहे, तर आपल्या राज्यघटनेचे कोणते वैशिष्ट्य आहे? ती खूप मोठी लिखित अशी राज्यघटना आहे आणि काय एकेरी नागरिकत्व आहे. ऑप्शन नंबर ए आपलं बरोबर आहे. नागरिकत्व हे भारतीय राज्यघटनेच्या कलम 5 ते 7 या कलमामध्ये येते. ठीक आहे, तर भारतीय संविधानाचं एक विशिष्ट वैशिष्ट्य कोणतं आहे? तर ते एकेरी नागरिकत्व आहे तिथे. ओके, नेक्स्ट बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, मूळच्या भारतीय पण भारताबाहेर राहणाऱ्या व्यक्तीचे नागरिकत्व अधिकार कोणत्या कलमामध्ये दिलेले आहे? ठीक आहे, नागरिकत्व आपण कलम पाहिला 5 ते 7 मध्ये आहे, तर त्याचे अधिकार व हे वगैरे कुठे आहे? कलम 7 मध्ये. ठीक आहे, कलम 5 ते 7 मध्ये संपूर्ण नागरिकत्वाबद्दल तरतुदी दिल्या विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर अ, कलम 7. नेक्स्ट बघा, 15वा प्रश्न आहे, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी कोणत्या विमा कंपनीशी करार करण्यात आला? बघा, महत्त्वाचा आहे, IMP question आहे. तर कोणती विमा कंपनी आहे ती? तर ऑप्शन नंबर क, नॅशनल इन्शुरन्स कंपनी. ठीक आहे, नेक्स्ट बघा, राष्ट्रीय कार्यक्रमाअंतर्गत हिवताप विरोधी मोहीम रिकामी जागा या महिन्यामध्ये राबवली जाते. ठीक आहे, तर हिवताप विरोधी मोहीम कोणत्या महिन्यामध्ये राबवली जाते? तर जून महिन्यामध्ये राबवली जाते. नेक्स्ट बघा, दुधाचे दही तयार केले असता कोणते आम्ल तयार होते? IMP question आहे, हे माहिती पाहिजे GMC भरतीसाठी. जर दुधाचे दही होत असेल तर ते कोणती प्रक्रिया असते, का कोणते ॲसिड असते? तर ते असते लॅक्टिक ॲसिड, ऑप्शन नंबर ड. नेक्स्ट, आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असतेच? तर आम्लामध्ये काय असते? बघा, 18 प्रश्न आपला, आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असतेच? तर आम्लामध्ये हायड्रोजन हमेशा असतेच. ठीक आहे, हायड्रोजन असतेच आम्लामध्ये. नेक्स्ट आहे, साबण तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये खालीलपैकी काय बाहेर पडते? ठीक आहे, साबण तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये खालीलपैकी काय बाहेर पडते? तर कॉस्टिक सोडा. त्यानंतरचा प्रश्न आहे, दूध नासणे ही कोणती प्रक्रिया आहे? हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. दूध नासणे ही एक रासायनिक प्रक्रिया. आपलं ऑप्शन नंबर अ बरोबर आहे, ही जीव रासायनिक प्रक्रिया आहे. आणि शेवटचा प्रश्न बघा, एक प्राथमिक केंद्र साधारणतः रिकामी जागा उपकेंद्राकरिता म्हणून कार्य करते. ठीक आहे, तर एक प्राथमिक केंद्र साधारणतः किती उपकेंद्राकरता काम करते? तर टोटल 6 उपकेंद्राकरता ते काम करते. ठीक आहे, तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.